नमस्कार मित्रांनो, आज 2024चं बेनाडीचं यात्राचं मैदान झालं आणि हे दरवर्षीचं मानाचं मैदान असते राऊंड क्षेत्रातलं आणि ह्या मैदानापासून यात्रेचं आणि उरसाचे मैदान हे सगळे बरेच मैदान चालू होतात. तर आजच्या या 2024च्या बेनाडीच्या मैदानात ही गाडी एक नंबरसाठी पात्र ठरलेली आहे. पाटील डेरी ब्रेक फेल बैज्या आणि महेश पाटील पाडळी यांचा सुंदर्या. गाडीवान शानूबाई होते, तुकाराम मुलगे, गाडीवान तुकाराम मुलगे होते. तर ह्याच्याबद्दल आता थोडी माहिती घेऊया. मालक नमस्कार. आजचं मैदान कसं झालं?
छान झालं मैदान, एकदम एक नंबर का झालं.
हा,
मनाचं समाधान वाटावं असे सगळ्यांचं पब्लिक पण छान होतं आणि गाड्या पण अगदी चांगल्या पद्धतीनं पळाल्या.
या जोडीबद्दल आज काय सांगाल, कशी पडली गाडी?
ही गाडी अगदी छान पळाली, कुठं अडथळा झाला नाही, सर्व व्यवस्थित झालं.
जरा पुढे.
आम्ही पहिल्यांदाच इथं बैल घेतल्यापासून पहिलंच मैदान आहे आमचं. गेली 25 वर्ष झालं आज पाटील डेरीची गाडी पळते आणि त्याच पद्धतीनं आज आम्हाला यश मिळालं.
हा, यश मिळालं. गाडीवान तुकाराम मुलगे त्यांच्याबद्दल काय सांगाल, कसं?
गाडीवान तुकाराम मुलगे एकदम मस्त आहे. कुठल्याही पद्धतीचं अडीअडचण दुसऱ्याला न करता अगदी छान पद्धतीनं त्यानं गाडी पळवली. कुठल्याही पद्धतीची तक्रार किंवा काही असं होण्यासारखा विषय त्याचा नाही. गाडी एकदम छान पद्धतीनं पळवतो.
ब्रेक फेल बैज्याबद्दल तुम्ही काय सांगाल, कसं आहे बैल?
ब्रेक फेल बैजाबद्दल सांगायचं म्हणजे काय वेगळं नाही, सगळ्यांना माहित आहे बैल काय आहे ते.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे 4 वर्षातनं पाटील डेरी भिलवडीला आज पहिल्यांदा जनरल गटात 4 वर्षानं, ह्याच्या आधी 4 वर्षापूर्वी कातर भोवऱ्यानं नंबर केलता, आज 4 वर्षानं आज ब्रेक फेलनं आपल्या दावणीला गुलाल परत आणलाय.
हा, बरोबर.
एवढंच फक्त सांगायचं आहे, बाकी काही नाही.
बैल आणून किती दिवस झाले?
बैल कालच आणलाय दावणीला.
तुमच्या इकडे दावणीला काल झालाय.
हा होय,
हे आजचं पहिलं मैदान
आजचं दावणीला आणल्यावर पहिलं मैदान आपलं आहे. आणि पहिलं वाणी चिंचोळीला एक झालती हेलिकॉप्टर बरोबर.
वाणी चिंचोळी
आमच्याच नावावर झाली पाटील डेअरी.
आज दावणीला काल बैल आणल्यापासून आज इकडे एक झाला, आज एक नंबर झाला.
दावणीला आल्यापासून आजचं पहिलं मैदान आणि त्या मैदानाला गाडी नंबर झाली, एक झाली. बट सुंदराबद्दल थोडीशी माहिती घेऊया. दादा नमस्कार, नाव सांगा, नाव सांगा तुमचं.
महेश पाटील पाडळी.
बैल सुंदराबद्दल काय सांगाल, कसा आहे बैल?
सुंदर्या बैल चांगलाच आहे, शाना आहे, कुठलीही तक्रार नाही, काही नाही, कुठला धोका करत नाही.
हा, या जोडीबद्दल काय सांगाल, कशी पळली आजची गाडी?
ही जोडी चांगली पळाली आणि ही गाडी परवा पळालेली आहे.
हा हा, जरा पुढे.
ही दोन्ही बैल पळालेले आहेत.
पहिला पळाली.
होय.
आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं झालं, कशा पद्धतीने झालं
पहिऱ्याचं नियोजन काय एकमेकाच्या बोलण्यानं झालेलं आहे, करायचं म्हणून झालेलं आहे.
बोलण्यानं? ठीक आहे. हा बैल कुठने घेतलेला सुंदर्या?
हा बैल कलुतीतनं घेतला होता.
कलोतीकडनं कोणाच्यातनं?
बाळू नाईक, बाळू नाईकाकडनं घेतला.
भाऊ नाही त्यांच्याकडून. बैल घेतल्यापासून आता तुमच्याकडे किती मैदान झाली बैलाची?
आता आमच्याकडं 4 ते 5 मैदान झाले आणि
5 मैदान झाले. आणि आजचं मैदान कसं झालं काय?
आजचं मैदान एक नंबर झालं, नियोजन चांगलं झालं, पंचांचा निर्णय चांगला आहे, पंचांनी योग्य मार्गाने मैदान केलं.
म्हणजे प्रत्येक वर्षी हे यात्रा बेनाडीचं जे मानाचं मैदान होतंय तसंच झालं रेकॉर्ड.
हा, ही त्यांचा पूर्वीपासूनचा त्यांचा हे आहे रेकॉर्ड आहे, तसं मैदान केलं.
ठीक आहे, तर मित्रांनो धन्यवाद.